म्हणजे बाकीच्या सारखं होत नाही, फक्त टॉपरला लक्ष देणं.
बरोबर.
यांनी काय टार्गेट दिलं की मध्यम जे मुलं आहे उनका रिझल्ट लाके दिखाओ. काही प्रमाणात जर त्यांना इंट्रोड्यूस नाही केलं तर त्यांना 11th 12thला JEE नीटला तो रिझल्ट येत नाही. मला असं वाटतंय नॅशनल ब्रँडबरोबर आजकाल प्रत्येकाची सोचच झालेली ब्रँड. म्हणजे तुम्ही स्वतः शूज घ्या, कापड घ्या, पेन घ्या, चष्मा घ्या, आज ती सोचच झालेली आहे आणि त्याचं ते क्वालिटी असते. असं नाही की ते क्वालिटी नसतात. तुम्ही फरक बघा, बरोबर ना. आपण शूजला जसं पुमाचे शूज का रिबॉकचं क्वालिटी आहे ना त्याच्यामध्ये, हे लक्षात येत आलेलं आहे.
बरोबर.
त्यामुळे नॅशनल ब्रँडचे पण क्वालिटी आहे, त्यांचं सिस्टम आहे, त्यांचा जो स्टडी मटेरियल आहे, त्यांच्याकडनं जे टीचर्स आहे, जसं आता बन्सल क्लासेस सर यांचे टीचर्स त्यांनी ट्रेन केलेले पाठवलेले आहे.
ओके. त्यांच्याकडनं तो सपोर्ट चांगला मिळतोय.
हां, त्यांच्याकडनं सपोर्ट म्हणजे मुलांकडनं कसं करून घ्यायचं आहे, जे टॉपर मुलं आहे त्यांच्याकडनं कसं करायचं, त्यांना कोणत्या वेने शिकवायचं आहे. आणि जे मिडियम मुलं आहे ते मला खूप आवडलं. जे मिडियम मुलं आहे ना त्यांनासुद्धा ते त्या लेवलपर्यंत कसं आणतात, वेगळं एक्स्ट्रा कोचिंग देऊन, त्यांना वेगळा कॉन्फिडन्स देऊन. म्हणजे बाकीच्या सारखं होत नाही, फक्त टॉपरला लक्ष देणं.
बरोबर.
यांनी काय टार्गेट दिलं की मध्यम जे मुलं आहे उनका रिझल्ट लाके दिखाओ.
बरोबर आहे. कारण जे मुलं हुशार आहेत ते ऑलरेडी करतातच, त्यामुळे त्यांच्यावरती फार मेहनत घेण्याची तशी गरज नसते, कारण ते ऑलरेडीच करतच असतात.
करतातच. नाही नाही,
तर जे करत नाहीत त्यांच्यासाठी हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
करत राहतात. हो, म्हणजे त्यांचं ते टार्गेटच दिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे त्या सरांनी मला सांगितलं की तुम्ही मीडियम बच्चों को अगर आपने रिजल्ट लाए तो आप सोच नहीं पाओ कि इतना सक्सेस आपको मिलेगा और इतना सॅटिस्फॅक्शन मिलेगा.
बरोबर.
आणि त्यांच्याकडे ते आयडिया आहे, फीडबॅक घेतात स्टुडंटच्या, टीचरचा. फुल टाईम फॅकल्टी आहे, त्यांची रिक्वायरमेंट आहे फुल टाईम फॅकल्टी होना चाहिए.
ओके. फॅकल्टी आहे.
तर ते कधी पण या तुम्ही शिकवताना पण डाऊट विचारले तरी सांगतात. तर परवा तर त्या सरांनी सांगितलं होतं, मॅथ्सच्या सरांनी, शर्मा करून सर आहे, <coughs> आपको डाऊट होगा तो ऐसा नहीं कि क्लास में पूछना, मैं जिधर भी जा रहा हूँ आप इमिडिएटली वहां पे पूछो. तर तुम्ही कधी पण 24 तास डाऊट विचारू शकतात आणि त्यामुळे तो मुलांना कॉन्फिडन्स येईल आणि आमचा पण सपोर्ट त्यांची आहेच.
येतो. ओके. JEE, नीट ह्या ज्या परीक्षा आहे याच्यासाठी राष्ट्रीय ब्रँडच असावा असं वाटतं का तुम्हाला म्हणजे?
राष्ट्रीय ब्रँडच पाहिजे. हे जे ना, हे मला जसं मी इंजिनिअरिंगला वर्षानुवर्ष काम केल्यामुळे मला ती एक सिस्टम डेव्हलप झाली होती, मुलांची सायकोलॉजी माहीत होती.
बरोबर. ओके.
त्याचप्रमाणे हे जे ब्रँड आहे यांना पण काही ना काही मुलांच्या सायकोलॉजी माहीत झालेलं आहे. भले भरपूर जण सांगतात की नुसतं लावून देतात, रिझल्ट भेटत नाही, 1-2% पण मुलं सिलेक्ट होत नाही. पण असं नाही आहे, ते कसं करून घेतात हे पण महत्त्वाचं आहे.
बरोबर, त्याची टेक्निक महत्वाची आहे, कारण आता या ज्या परीक्षा आहेत त्या MCQ वगैरे बेसवरती आहेत, त्यामुळे ती technique महत्वाची आहे.
टेक्निक आहे. MCQ base टेक्निक आहे. म्हणजे काही लोक आहे ब्रँड घेऊन मुलांकडनं फक्त थोडंसं लक्ष देतात, टॉप मुलांकडे लक्ष देतात वगैरे, हे प्रत्येकाचा स्वभाव वेगळा आहे.
ओके.
पण काही इन्स्टिट्यूट, काही ब्रँचेस, काही फ्रँचायझीकडे चांगलं काम पण केलं जातं.
ओके.
बरोबर आहे ना? तर म्हणून मी त्यांना का प्रेफर करू, त्यांची जी सिस्टम आहे ती सिस्टम जर बरोबर अप्लाय झाली मुलांवर, तो मी गॅरंटी देतो रिझल्टमध्ये 100% फरक पडतो.
आता बन्सल हा वेगळा ब्रँड आहे, म्हणजे 8वी ते 12वीचं त्यांचं हे आहे, तुमची मॅथ्स अकॅडमी आहे, ते दोघांचं कोलॅबरेशन एकत्रीकरण तुम्ही कसं करताय आणि त्यातनं विद्यार्थ्यांना काय फायदा होईल म्हणजे?
त्यांच्या एवढ्या वर्षातनं काम केलेल्या जे स्टडी मटेरियल आहे मुलांकडनं कसं करून घ्यायचं, कारण फाउंडेशन जे आहे 8वी 9वी 10वीला, जोपर्यंत फाउंडेशन मुलांनी 8वी 9वी 10वीला काही प्रमाणात जर त्यांना इंट्रोड्यूस नाही केलं तर त्यांना 11th 12thला JEE नीटला तो रिझल्ट येत नाही.
ओके.
असं त्यांची सर्वात आधी रिक्वेस्ट होते की आप 8 9 10 डे सुरू करा, कारण स्कूलच्या व्यतिरिक्त जर त्यांना 20-25% जर आपण फाउंडेशनचं इंट्रोडक्शन केलं.
ओके. की फाउंडेशन असलं पाहिजे.
आता फाउंडेशन काय असतं?
हां, बरोबर. फाउंडेशनमध्ये नेमकं काय करतो आपण?
काय असतं? आता जसं 8वी 9वीमध्ये 10वीमध्ये जे टॉपिक शिकवतो तेच एक्झामला विचारतात.
ओके, बरोबर.
म्हणजे तर क्वेश्चन तर 90% क्वेश्चन तर सेम रिपीट होतात.
ओके.
पण फाउंडेशनमध्ये कसं क्वेश्चन त्यांनी डेव्हलप केलेले आहे या लोकांनी, 3-4 टॉपिक मिळून एक क्वेश्चन बनवलेलं असतं. म्हणजे ते आन्सर आणण्यासाठी तुम्हाला 3-4 चॅप्टरचं कॉम्बिनेशन आलेलं असतं.
ओके.
तसे क्वेश्चन त्यांनी बनवलेलं आहे आणि तो मुलाला विचार करायला भाग पाडतो.
ट्रिकी क्वेश्चन असतात थोडक्यात, म्हणजे त्याच्यावरती असतात.
ट्रिकी क्वेश्चन असतात. तर ते ट्रिकी क्वेश्चनचे आन्सर आणण्यासाठी तुम्ही जे वाचलेलं आहे तुम्ही नुसतं घोकंपट्टी करून चालणार नाही.
करून चालणार नाही, बरोबर आहे.
जसं म्हणता ना MCQ त्यांना रिटर्नची प्रॅक्टिस नसते, पण ते व्यवस्थित जर झालं, कन्सेप्ट जर व्यवस्थित लक्षात आलं तर हे छोटे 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 क्वेश्चन 3-4 टॉपिक मिळून जे मुलांचे आन्सर आणतात त्याच्यामध्ये हुशार मुलांना आनंद वाटतो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.